नमस्कार मित्रांनो, Tuhi re majha mitwa या मालिकेच्या येणाऱ्या काही जबरदस्त भागामध्ये मित्रांनो आता एक जबरदस्त ट्विस्ट आपल्यासमोर येणार आहे. तेव्हा मित्रांनो आता लावण्याला आणि अर्णवला एकत्र करण्यासाठी आजीचं ऐकून ईश्वरीने जे काही ठरवलेले असते ते सर्व आता ईश्वरीने ठरवल्याप्रमाणे काही होत नाही. आता शेवटी लावण्यासाठी ईश्वरी प्रयत्न करत आहे आणि ते आजीच्या सांगण्यावरून हे शेवटी अर्णवला माहिती होते. मिस इंदोर स्वतः हे सर्व करत नाही, तिला हे सर्व करण्यासाठी कोणीतरी सांगते. तेव्हा आता जेव्हा ईश्वरीला अर्णवने सगळ्यांच्या समोर अपमान केलेला असतो, तिला अपमान करून कामावरून सुद्धा काढून टाकलेले असते की यापुढे मिस इंदोर तू आजीचं कोणतंही काम करण्यासाठी येथे यायचे नाही, तुझी आता या घरामध्ये गरज नाही. तेव्हा आजीला इतकं वाईट वाटतं, आजीला आता वाईट वाटलेले असते. आजी म्हणते की ईश्वरी नाही, तू कुठेही मला सोडून नाही जायचं. परंतु अर्णव म्हणतो की नाही, आता ही सर्व सत्य शोधण्यासाठी मला शेवटी आता डिसिजन घ्यावा लागेल. म्हणून अर्णवसुद्धा आता एक प्लॅन करतो. शेवटी आजी आता अर्णवच्या तोंडावर अगदी खरं बोलून जाते. खरं बोलल्यानंतर मात्र आता शेवटी अर्णवलाही माहिती होतं की मिस इंदोरला आजी हे सर्व करण्यासाठी सांगत होती, परंतु आता आपल्याला स्वतः डिसिजन घेण्याची वेळ आलेली आहे. सगळेजण आपल्याला लावण्याबरोबर लग्न करा असं म्हणतात, परंतु आता नाही. आता ईश्वरीचा जो अपमान अर्णवने केलेला आहे तर ईश्वरीला सुद्धा राग येतो. ईश्वरी म्हणते की आता यापुढे कधीही अर्णव सर यांना भेटायचं नाही, त्यांनी आपल्या कामावरून काढून टाकले, आपल्याला समजून घेतले नाही, आपण केवळ हे अगदी आजीसाठी केले होते. आजीच्या मनामध्ये लावण्य या घरची सून व्हावी म्हणून मी हे प्रयत्न करत आले, परंतु अर्णव सर ऐकायला तयार नाही. अर्णव सरांचं सुद्धा बरोबर आहे, कारण अर्णव सरांच्या मनामध्ये लावण्याला कुठेही जागा नाही. लावण्य मॅडम फक्त बळजबरीने हे प्रेम हिसकावण्याचा प्रयत्न करतात, त्यामुळे ह्या प्रेमावर त्यांचा हक्क नाही. अर्णव सरांच्या मनात जर लावण्य मॅडमविषयी प्रेम नसेल तर अर्णव सर सुखात नाही राहू शकत. म्हणून आता आपण सुद्धा यांच्यामध्ये नाही पडायचं, यापुढे अर्णव सरांना भेटायचं नाही असे आता ईश्वरी ठरवते. परंतु आता मित्रांनो होते काही वेगळेच. अर्णव आणि ईश्वरी कितीही एकमेकांपासून दूर जाण्याचा जरी प्रयत्न करत असेल, कोणत्या ना कोणत्या कारणामुळे शेवटी ते एकत्र येतातच. आता सुप्रिया म्हणते की हे बघ ईश्वरी, तू काही टेन्शन घेऊ नकोस, कारण ईश्वरी घरी आल्यानंतर सगळं काही सांगते. परंतु ईश्वरीला आता घरी आल्यानंतर जेव्हा ती त्या घरातून बाहेर निघली होती, तिचा पाय घसरला होता, तेव्हा अर्णव तिच्यासाठी धावत आलेला असतो. धावत येऊन तो ईश्वरीचा हात धरतो आणि ईश्वरीला पडण्यापासून वाचवतो. ईश्वरी तर पडलेली असते, परंतु अर्णवचा जीव आता ईश्वरीसाठी कासावीस होतो. त्याच वेळीस मात्र ईश्वरी विचार करते, अर्नव सर आपल्यासाठी इतके धावून आलेत आणि लावण्य मॅडमवर ते इतका रागराग करतात, कारण आपण सुद्धा त्यांना समजून घ्यायला हवे. आपण जर त्यांना समजून घेतले नाही तर खरंच अर्नव सरांचं खूप अवघड आहे. अर्नव सर काय इतकं चिडतात आणि का नाही, त्याच्यामागे नक्की काहीतरी कारण आहे. अर्नव सरांना आपल्याला काहीतरी सांगायचे आहे, परंतु आपण लावण्य मॅडम आणि त्या दोघांना एकत्र आणण्याची जे काही प्रयत्न करतो ते चुकीचे आहे. त्याने अर्नव सर आणखीनच चिडतात. त्यासाठी मला एकदा अर्नव सरांना भेटावे लागेल असे ईश्वरी ठरवते. परंतु आता ईश्वरी जेव्हा घरी आलेली असते, ईश्वरी सगळं काही आता सुप्रिया संजय यांना सांगते. आता सुप्रियाला तर सर्व काही माहिती असते, परंतु ईश्वरी आता टेन्शनमध्ये दिसते. आता ईश्वरीला अर्णवने का कामावरून काढलं असेल याचा सगळ्यांना धक्का बसतो. ईश्वरीची तर काहीच चूक नाही. आजी आता ईश्वरीला हे सर्व करण्यासाठी सांगत होती म्हणून ईश्वरी हे सर्व करत होती. त्यामुळे आता मात्र यापुढे कोणताही आता विषय वाढवायला हवा. अर्णव सरांच्या मनात नक्की ईश्वरीबद्दल प्रेम आहे हे लवकरात लवकर आपण आता शोधून काढायचं आहे असे आता सुप्रिया ठरवते. तेव्हा आता सुप्रिया अर्णवला फोन करते. अर्णवला आता घाईने ती दुसऱ्या दिवशी घरी बोलावून घेते. अर्णव आता विचार करतो की मला सुप्रिया आंटीने का बोलावलं असेल, परंतु आता ईश्वरीचं सगळं काही ऐकल्यानंतर शेवटी आता अर्णव म्हणतो की बरं ठीक आहे, आणि सुप्रियाला तो अगदी होकार देतो. तेव्हा आता सुप्रिया अर्णवशी तेथे आल्यानंतर बोलते की हे बघ अर्णव, जे काही तू वागलास ते ईश्वरीला कामावरून काढले त्यात आम्हाला काही नाही, परंतु हे बघ ईश्वर, तू मनाचा विचार करायला हवा आणि ईश्वरी जे काही करते ते केवळ आता तुमच्या घराच्या सुखासाठी करत होती. आजीने तिला अगदी सांगितले होते की हे बघ, जे काही करायचं आहे तर ते या घराच्या सुखासाठी कर. लावण्य मॅडम आणि तुम्ही जर एकत्र आलात तर त्या घराला अगदी आनंद देऊ शकाल आणि कितीही काही झाले तरी लावण्य मॅडमच त्या घरच्या सून होण्याच्या योग्यतेच्या आहे असे आजीला वाटते. तेव्हा आता अर्णव म्हणतो की हे बघा काकू, मी म्हणजे आपली आत्ता तर ओळख कुठे झाली, परंतु मी तुम्हाला एक खास म्हणून एका माझ्या आईच्या ठिकाणी म्हणून मी तुम्हाला आज सांगतो. तेव्हा आता अर्णव स्वतःबद्दल सर्व काही सांगायला सुरुवात करतो. तो आता सगळं काही सांगून आता सुप्रियाला म्हणत असतो की हे बघा, माझ्या आयुष्यामध्ये कधीही मी कुणावर प्रेम केले नाही. फक्त एक मुलगी आहे, तिच्यावर मी अगदी मनापासून प्रेम केले होते आणि ती मुलगीसुद्धा पैशासाठी मला सोडून गेली होती. आणि हे बघा, एक आई आणि एक आजी आणि माझी बहीण आणि मामी यांना सोडून मी कधीही कोणत्या स्त्रीवर विश्वास ठेवत नाही, परंतु जेव्हापासून मिस इंदोर माझ्या आयुष्यामध्ये आली तर माझं सगळं काही वेगळं होऊन गेले.
कारण मी कधीही प्रेमावर आणि मुलीवर विश्वास ठेवत नव्हतो, परंतु मिस इंदोरने मला सर्व काही आता मला डोळ्यासमोर दाखवून दिले. त्यामुळे आता काकू मी तुम्हाला एक सांगतो की मी कधीही कधीही त्या मुलीकडे बघितलेलं नव्हतं, परंतु मिस इंदोरविषयी मला असं का वाटतं मला ते कळत नाही. मिस इंदोरला अगदी मी कितीही रागराग म्हणजे करण्याचा तिला प्रयत्न करतो, पण मनातून मला इतकं वाईट वाटतं. मला आता तिचा अपमान केल्यानंतर मला असे वाटतं की मी असं करायला नको होतं, ती दुखावली गेली असेल. ती जरी दुखावली गेली तर वेदना मला होतात. हेच मला कळत नाही की मिस इंदोरशी माझं कोणतं नातं आहे. तेव्हा आता सुप्रिया ही सर्व ऐकते आणि सुप्रिया आता अर्णवचं सगळं काही ऐकून घेते. अर्णव आता स्वतःच्या मनामध्ये ईश्वरी कशी आहे आणि ईश्वरीबद्दलच माझ्या मनामध्ये प्रेम आणि आपुलकी आहे, ते प्रेम जे काही ईश्वरीच्या डोळ्यात त्याने बघितलेलं आहे, प्रत्येकासाठी धावून येणारी आणि निस्वार्थ अशी जगणारी ही ईश्वरी मिस इंदोर, मी तिच्यावर प्रेम करतो. आता हे जे काही आहे ते सगळं काही अर्णव आता म्हणजे सुप्रियाला सांगून देतो. सुप्रिया म्हणते की अर्णव अरे तू काहीतरी चुकतोय, कारण ईश्वरीचं सुद्धा आम्ही लग्न ठरवतो पण ते राकेशजीसोबत. आता राकेशजीसोबत लग्न ठरवतात म्हटल्यानंतर अर्णवला खूप मोठा धक्का बसतो. अर्णव म्हणतो की असं नाही होऊ शकत, मी ईश्वरीवर खरंच खूप मनापासून प्रेम करतो आणि काकू एकदा तुम्ही ईश्वरीला याबद्दल बोला, ईश्वरीच्या मनात नेमकं काय आहे हे मला माहिती करून घ्यायला हवे आणि ते त्या राकेशजीवर प्रेम करते का, आणि राकेशजी जर चांगली असेल तर मला ईश्वरीशी एकदा बोलायला हवं. तेव्हा आता सुप्रिया म्हणते की अरे राकेशजी तर खरंच चांगले आहेत, कारण आत्ता कुठे आमची ओळख झाली, परंतु राकेशजी मनापासून ईश्वरीची काळजी घेतात, ईश्वरीला अगदी जे हवं काय नको हे सगळं काही बघतात. त्यामुळे मला असे वाटतंय की आता एकदा तू त्या राकेशजींना भेटायला हवे. तेव्हा आता अर्णव म्हणतो की बरं ठीक आहे, राकेशजींना तर मला भेटावंच लागेल, कारण मिस इंदोरच्या तोंडातून सुद्धा मी खूप काही ऐकतो. परंतु त्याच वेळेस आता राकेश हा बाहेर आलेला असतो आणि अर्णवची गाडी बघितल्यानंतर त्याला तर खूप मोठा धक्का बसतो. एकतर ईश्वरीने जॉब सोडला म्हणून त्याला आनंद झालेला असतो, कारण आता जॉब सोडल्यानंतर ईश्वरी आणि त्याच्या लग्नात कोणताही आता अडथळा येणार नाही, सगळं काही आपल्या मनाप्रमाणे होईल म्हणून त्याला आनंदच असतो. परंतु हा अर्णव येथे परत कशाला आला असेल, काय गरज आहे त्याला येथे येण्याची? तो इंदोरी जिलेबीला मात्र त्याच्या म्हणजे ड्युटीवर नेण्याचा प्रयत्न करेन. आणि त्या अंजली तर एकच तिचं स्वप्न आहे की काही झाले तरी अर्णव आणि ईश्वरी या दोघांना एकत्र आणायचं. आणि आता जे काही अंजलीने ठरवलेलं आहे तर राकेश त्यामध्ये अगदी मोडता पाय घालत असतो. परंतु आता राकेशचा कोणताही प्लॅन सक्सेस होत नाही, कारण आता राकेश जेव्हा आता तेथे आउट हाऊसमध्ये हा बाजूला जायला निघतो, परंतु तिथून जात असताना मात्र अर्नव आता सुप्रियाशी बोलून आता ईश्वरीबद्दल जे काही त्याच्या मनात आहे ते सगळं काही सांगून मोकळा होतो. आणि हे सांगितल्यानंतर मात्र आता ईश्वरीला सगळं काही सुप्रिया सांगणार असते आणि सुप्रियाने सांगितल्यानंतर ईश्वरीला आता माहिती होणार असतं की अर्नव सर तिच्यावर प्रेम करतात, परंतु आपल्याला लावण्य मॅडम आणि अर्नव सर या दोघांचं लग्न ठरलेले असताना त्यांच्यामध्ये येऊ शकत नाही. परंतु आता अर्नव प्रेमाचं प्रपोज करून ईश्वरीला सगळं काही मनातील सांगणार असतो. जे सुप्रियाला त्याने आज सांगितले ते स्वतः तो ईश्वरीला सांगणार असतो. आणि ईश्वरी आणि अर्नव या दोघांची परत जे काही हे इतकं भांडण झालेलं आहे तर त्या भांडणातील दुरावा मिटून दोघंसुद्धा आज या वटपौर्णिमेच्या सणाला एकत्र कसे येतात आणि आता अर्नव इतक्या घाईने ईश्वरीबरोबर लग्न करण्याचा निर्णय का घेत असेल? कारण आता जे राकेशजी आहे तर राकेशची जे सत्य अर्नवसमोर येणार आहे, एका महा म्हणजे सत्याचा उलगडा म्हणजे या वटपौर्णिमेच्या दिवशी आता ईश्वरीला राकेशबद्दल सत्य कळणार आहे. तेव्हा आता ईश्वरीने जे काही आता अर्णवच्या तोंडातून ऐकलेलं आहे की अर्नव सर आपल्यावर प्रेम करतात आणि आपण मात्र अर्नव सरांचं लग्न लावण्य मॅडमशी करण्यासाठी किती प्रयत्न करतो, यामुळे आपल्या अर्नव सरांना राग येतो हे ईश्वरी ओळखते. त्यासाठी आपण अर्नव सरांची माफी मागायला हवी असे आता ईश्वरी ठरवते. परंतु आता यापुढे जॉब करायचा नाही, तो जॉब आपण नाही करणार असे आता ईश्वरीने ठरवल्यानंतर खूप मोठा धमाका होणार आहे. कारण आता ईश्वरी जेव्हा राकेशजीला ओळखते आणि अर्णवसमोर सुद्धा राकेशजीचं जे काही सत्य येते, परंतु आपल्या अंजली ताईचा संसार वाचवण्यासाठी अर्नव हा घाईने ईश्वरीचे लग्न करण्यासाठी निर्णय घेणार असतो. परंतु त्या अगोदर मात्र तो ईश्वरीला प्रेमाचं प्रपोज कसं करतो आणि आता ईश्वरीला सुद्धा अर्णवचे प्रेम कसे समजते आणि आता जे काही सत्याचा उलगडा आहे तर तो लवकरच होणार असतो. कारण आता अंजली आणि अविनाश मामा यांनी ठरवले असते की किती काही झाले तरीसुद्धा अर्णव आणि ईश्वरी या दोघांना एकत्र आणायचे आणि म्हणजे आणायचेच. तो जी काही आता वल्लरीने कितीही प्रेत पत्रिका बदलण्याचा प्रयत्न जरी केला असेल परंतु वल्लरीच्या पापाचा घडा कसा भरतो आणि शेवटी आता आपले अर्णव आणि ईश्वरी एकमेकांच्या लग्नबंधनात अडकून एकमेकांचा किस कसे घेतात हे बघणं आता खरंच खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी विसरू नका. धन्यवाद.